सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि 24 तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क 9561735667. चांडोली फाटा तुकानाना चौक ते पिंपळगाव खडके रस्त्याचं काम सुरू आहे. पिंपळगाव हद्दीमध्ये पिराच्या मंदिराच्या जवळ असणाऱ्या ओढ्यावरती रस्त्याची रुंदी कमी असल्यानं ओढ्यावरील पुलावरनं वाहनं खाली पडून अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित ठेकेदारानं या ठिकाणी ओढ्यावरती असलेल्या पुलाची रुंदी वाढवून पुलाला संरक्षण कठडे बांधावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आंबेगाव शिरूर तालुक्याला जोडणारा मंचर पिंपळगाव निरगुडसर मार्गे पारगाव हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरनं दररोज हजारो वाहनं ये जा करतात. या रस्त्यावरच तुकानाना चौक ते पिंपळगाव या रस्त्याचे डांबरीकरण करण्याचं काम सुरू आहे. पिंपळगाव येथील पिराच्या मंदिराच्या जवळ जुन्या पुलावरती रस्ता लहान असल्यामुळे एका वेळी पुलावरनं दोन वाहनं जाण्या येण्यास अडचण होते. पुलाच्या दोनही बाजूनं ओढा असल्यानं अपघात होत आहेत. सोमवारी रात्री 10च्या दरम्यान पिंपळगाव येथे कामानिमित्त वास्तव्यास असणाऱ्या एका तरुणाची स्विफ्ट गाडी रस्त्यावरनं खाली ओढ्यामध्ये पडून अपघात झाला. या ओढ्यामध्ये पाणी असल्यामुळे तरुणानं प्रसंगावधान दाखवत गाडीची काच फोडून तो बाहेर आला. त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. पुलावरती रस्ता छोटा असल्यानं रात्रीच्या वेळी रस्त्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे हा अपघात झाला आहे असं तरुणांनी म्हटलंय. यापूर्वी पावसाळ्यामध्ये या ओढ्यामध्ये एक गाडी पाण्यामध्ये पडल्याची घटना घडली होती. रस्त्याचं काम सुरू असल्यानं एकाच वेळी ओढ्यावरील पुलावरती दोन गाड्या आल्यास एकतर अपघात होण्याची किंवा गाडी ओढ्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदार आणि विभाग यांनी नागरिकांच्या जीवाशी न खेळता सदर ओढ्यावरती असलेल्या पुलाला संरक्षण कठडे बसवावेत आणि पुलाची रुंदी वाढवावी अशी मागणी किरण पोखरकर आणि स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. दरम्यान रात्री झालेल्या अपघाताची माहिती मिळताच पंचायत समितीचे अभियंता ज्ञानेश्वर उभे तसेच माजी सभापती संतोष बोर, युवा सेनेचे सचिन बांगर, पिंपळगावचे सरपंच आदिक पोखरकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पुलावरती प्राथमिक उपाययोजना केली जाईल असं पंचायत समितीचे अभियंता ज्ञानेश्वर उभे यांनी म्हटलंय.
आंबेगाव आणि शिरूर या दोन तालुक्याला जोडणारा मुख्य रस्ता मंचर ते शिरूर या रस्त्याचं या ठिकाणी काम चालू आहे. परंतु हा रस्ता तयार होण्याच्या अगोदर या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी येऊन त्यांनी जो सर्वे केला तो सर्वे करत असताना त्यांच्या निदर्शनात असं आलं येणं गरजेचं होतं की हा रस्ता पिंपळगावपर्यंत त्या ठिकाणी जाताना दोन पूल लागतात. मुख्यतः या ठिकाणी पिराच्या मंदिराच्या अलीकडे ओढ्यावरती एक पूल आहे. हा पूल गेले अनेक वर्ष झालेला आहे की जो जुना आहे.
सध्या दिवसेंदिवस हा रस्ता रुंदीकरणाने जास्त होत चाललेला आहे. तर पिराच्या मळा नजीक त्या ओढ्यावरती अनेक वर्षापासून त्या पुलावरून सतत पाणी जात असतं. अनेक वेळा त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी हाल होत असतात. पाटील यांची इको गाडी होती, ती वाहून गेली होती पाण्यामध्ये. रस्ता दुरुस्ती करत असताना या ठिकाणी पुलाची अत्यंत गरज होती, परंतु प्रशासनाच्या अधिकारी वर्गाने ती नोंद कोणत्याही प्रकारची घेतलेली नाही. त्या ठिकाणी हा रस्ता चालू काम करत असताना रस्त्याच्या आता जवळजवळ तुकानाना चौक ते पिंपळगावपर्यंत रस्त्याचं रुंदीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. हा जो पूल आहे पिराच्या मंदिराजवळचा, तर हा अतिशय जुना पूल आहे. त्या ठिकाणी पुलावरची रुंदी ही अतिशय कमी प्रकारची आहे. ठिकाणी पुलाची रुंदी ही कमी प्रमाणामध्ये दोन गाड्या जाताना येताना त्या ठिकाणी जर गाडी आता सध्याच्या परिस्थितीमध्ये साईडला घेतली तर त्या ठिकाणी गाडी कोणत्याही परिस्थितीमध्ये 100% त्या ठिकाणी वड्यामध्ये पडू शकते. परंतु हे काम करत असताना प्रशासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. ह्या ओढ्याचं निदान पुलाचं नवीन प्रकारे काम केलं नाही तरी चालेल, पण आहे त्या वाड्यावरती रस्त्याचं काम करण्यापूर्वी त्याला संरक्षण कटडे देण्याची गरजेची आहे. प्रशासनाला माझी एक विनंती आहे, लोकांच्या प्राणाशी खेळणारे रात्रीच या ठिकाणी एक पिंपळगावमधील ओंकार म्हणून एक कामगार मुलगा आहे, त्याची स्विफ्ट गाडी होती, ती या पुलामध्ये खाली गेली. अक्षरशः पुलामध्ये खाली ओढ्याला पाणी असते सतत, ती गाडी पाण्यामध्ये जाऊन तो मुलगा काच फोडून गाडीच्या बाहेर आला. त्याचा कुठेतरी नशिबाने भगवंताच्या कृपाने त्या ठिकाणी त्याचा प्राण वाचलेला आहे. प्रशासन किती दिवस लोकांच्या प्राणाशी खेळणार आहे? जे अधिकारी वर्गांनी या रस्त्याचं काम करण्यापूर्वी अगोदर ओढ्यावरील पुलाला त्या ठिकाणी संरक्षण कटडे देण्याचे गरजेचे. जोपर्यंत
अमोल जाधव, C 24 तास, आंबेगाव.